लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ राष्ट्रवादीचे युवा नेते रोहित पवार यांनी जामखेड तालुका पिंजून काढत भाजपा सरकारला घरी बसवण्याचं आवाहन केलंय. घमेंडी भाजपा उमेदवाराला मतदानातून जागा दाखवण्याचं आवाहन त्यांनी केलंय. नगर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या प्रचारासाठी युवा नेते रोहित पवार यांनी जामखेड तालुक्याचा दोन दिवस दौरा करून मतदारांशी संवाद साधलाय. नान्नज येथे झालेल्या जाहीर सभेवेळी रोहित पवार यांच्यासह राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, प्राध्यापक मधुकर राळेभात, अमजद पठाण, दत्तात्रय वारे, शहाजीराजे भोसले, संजय वराट, त्रिंबक कुमुटकर, ॲडव्होकेट महारुद्र नागरगोजे, हरिभाऊ धुमाळ आदी उपस्थित होते. रोहित पवार यांनी सुजय विखे यांच्यावर घणाघाती टीका करीत दादागिरी आणि दहशतीची भाषा करणाऱ्या घमेंडी उमेदवाराला घरी बसवण्याचं आवाहन केलं आहे.
राधाकृष्ण विखे पाटील स्वतः म्हणालेले की मी माझा मुलगा हा काँग्रेस सोडून आता बी जे पीमध्ये गेला आहे, त्यामुळे मी माझ्या मुलाचा प्रचार हा करणार नाही. पण या परिसरामध्ये फिरत असताना बऱ्याच लोकांची चर्चा करत असताना आपल्याला राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे सुजयदादा विखे पाटलांचा प्रचार करत असताना दिसतात. त्यांच्या आई यासुद्धा आज काँग्रेसच्या एक पदाधिकारी आहेत, त्यासुद्धा इथं प्रचार करताना करताना दिसतात. तर मला आश्चर्य असं वाटतं की एवढा मोठा व्यक्ती ज्यांनी एवढे पदं भूषवली आहेत, ते बोलतात एक आणि करतात दुसरं, ते बघून थोडंसं आम्हाला वाईट वाटतं. शेवटी याच्याबद्दलची गोष्ट आम्ही काँग्रेसला पण सांगितली राष्ट्रवादीकडनं की अशा प्रकारचा प्रचार इथं होत आहे आणि ते विरोधी पक्ष नेते आहेत आणि अशा प्रकारचं जर ते एक भाषण म्हणजे एखादी गोष्ट बोलून त्याच्या उलटच ते करत असतील तर फार चुकीची गोष्ट आहे. आणि दुसरं एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आज म्हणजे ते स्वतः बोललेले की माझा मुलगा माझा स्वतःचा ऐकत नाही, पण तो जो करेल तो त्याचा विषय आहे. तर मला असं वाटतं की तर तसं जर असेल तर विखे पाटील साहेबांनी आपल्या राज्यामध्ये इतर ठिकाणी पण आपल्याला काँग्रेसला नेते मंडळीची जरूरत आहे, तिथे जाऊन त्यांनी प्रचार करावा. कारण शेवटी हवा आता बदलत चालली, सर्वसामान्य लोकांची सत्ता ही येणार आहे. त्यामुळे तिथं फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून काहीतरी सहकार्य हे विखे पाटला पाटील साहेबांचं इतर ठिकाणी इतर मतदारसंघामध्ये झालं तर नक्कीच सर्वसामान्य लोक ते ते त्याचा विचार करतील. आणि जर समजा ते इथंच अडकून राहिले तर त्याच्याबद्दल कदाचित काँग्रेस आणि राहुल गांधी हे त्यांचा निर्णय स्वतः घेतील. ते काय बोललं याच्याबद्दल मला खरंच माहीत नाही, पण कुठलीही व्यक्ती असली आणि ते जर संविधानाच्या विरोधात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात, महाराजांच्या विरोधात, अहिल्यादेवी होळकरांच्या विरोधात, महात्मा फुलेंच्या विरोधात, शाहूंच्या विरोधात, कोणाच्याही विरोधात जर जे बोलले तर मला असं वाटतं ती अतिशय चुकीची गोष्ट आहे. कारण की शेवटी आज देशामध्ये आणि राज्यामध्ये या सर्व थोर व्यक्तींनी आपल्याला तो विचार दिला आहे आणि तोच विचार आपल्या सर्वांना पुढे घेऊन जायचा आहे आणि त्याच्याच विरोधात आणि संविधानाच्या विरोधात जर कोणी बोलत असेल तर जनता माफ करणार नाही. आणि शेवटी जनतेचा, लोकांचा विश्वास हा संविधानावर आहे आणि सर्व थोर व्यक्तींवर आहे. त्यामुळे जर एखादी वक्तव्य त्यांच्याकडनं चुकून नाही तर मुद्दामून जर झालं असेल तर मी स्वतः लोकांच्या वतीने ते निषेध करतो.
यावेळी राष्ट्रवादीच्या नेत्यांचीही भाषणं झाली. यावेळी भाजपाच्या अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश केला आहे. प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक वीर, Mahanagar news bureau, Jamkhed.